Life?
Sorry, प्रश्न काय होता?
तू बारा ज्योतिर्लिंगच का ठरवलीस, काय हेतू होता?
हा, सो मी काहीतरी युनिव्हर्सकडे मागितलं की देवा हे होऊ दे आणि हे जर झालं तर मी बारा ज्योतिर्लिंग करेन असं मी बोलून गेले माझ्याही नकळत. आणि जेव्हा मी यात्रा सुरू केली तेव्हा माझ्या मनात आलं की का मी हेच का बोलले असेल. तेव्हा माझ्या लक्षात आलं की लहानपणापासून मी ऐकत आली आहे की तू महादेवाच्या नवसाची आहेस. सो माझ्या आई वडिलांना मी काही वर्षानंतर झाले त्यांच्या लग्नाच्या, सो ते खूप कुठेतरी मनामध्ये बिंबवलं गेलं होतं. किंवा मी भरतनाट्यम शिकतेय लहानपणापासून, तर मी इतक्या देवांवर आधारित रचना केल्यात, पण त्यातल्या जवळपास सेव्हन्टी पर्सेंट रचना या भगवान शिवावर आधारित होत्या. आणि त्यामध्ये तू माझा पती आहेस, तू माझा प्रेमी आहेस, तूच सर्वस्व आहेस, तूच माझा देव आहे, मी तुझी देवदासी आहे. मी लहानपणापासून कळत न कळत आम्ही नाचत गेलो आणि ह्याचा कुठेतरी इतका मनावर you know इतकं खोलवर ते रुजत गेलं, परिणाम होत गेला. त्यानंतर मला जेव्हा कळलं की आपण एवढं नाच शिकतोय आणि नाचाची देवता, नृत्य देवता नटराज आहे, which is Shiva again. So तेव्हा पण मला ते खूप फॅसिनेटिंग वाटलं. त्यानंतर मला जे आध्यात्मिक गुरु मिळाले त्यांचंही नाव रविशंकर आहे. त्यानंतर तेव्हा ते म्हणाले तुम्हाला गोत्र माहिती नसेल, जे की मला माझं माहिती नाहीये, तर ते म्हणाले त्यांनी शिवगोत्र सांगायचं. तर तेव्हा म्हणाले की आई शपथ, हे किती रेलेव्हन्स आहे आणि आयुष्यात किती शिव व्यापून राहिलेलं आहे. आणि खूप खूप काही काही गोष्टी मी खरं आता ते सगळं बोलून शिवाचं आणि माझं नातं पातळ नाही करणार आहे. तर अशा अनेक गोष्टींमुळे ते कुठेतरी होतं I think subconsciously, आणि त्यामुळे मलाही माहिती नव्हतं मला हे करायचं, तर देवानी माझ्याकडून घडवून घेतली ही गोष्ट असं मला वाटतं. या
किती छान. सो बारा ज्योतिर्लिंगांमधलं तुझं फेवरेट ज्योतिर्लिंग आम्हाला सांग.
आई शपथ. आधी हे मी नमूद करू इच्छिते की सगळ्याच बारा ज्योतिर्लिंगांना तेवढं महत्व आहे आणि अर्थातच ज्योतिर्लिंग ह्या शब्दातच त्याचं महत्व आहे की प्रकाशमान, प्रकाशाची देवता आणि शंकराचं प्रकाशमान स्वरूप. त्यामुळे सगळ्याच ज्योतिर्लिंगांमध्ये ती पॉवर आहे. आणि हे टेक्निकली आणि सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे की तिथे त्या त्या ठिकाणी सगळ्यात जास्ती अणुऊर्जा असते आणि म्हणूनच त्या त्या ठिकाणी ती शिवलिंग आहेत आणि म्हणून पूजली जातात. अदरवाईज भारतामध्ये आणि भारताबाहेर सुद्धा कितीतरी शिवाची मंदिर आहेत, पण हीच बारा का, तर ह्याला एक सायंटिफिक रिझन आहे. सो ती सगळीच शक्तिस्थानं आहेत आणि ती खूप पॉवरफुल आहेत. पण तरी एखादं आपलं फेवरेट असतंच, तर ते माझं आहे Ujjain Mahakal. And I tell you why. हे मी जेव्हा उज्जैन महाकाल करून आले, महाकालेश्वर, तेव्हा मला माहिती नव्हतं, पण मी जेव्हा परत आले तेव्हा माझ्या वाचनात आलं की बारा ज्योतिर्लिंग आहेत, बारा राशी सुद्धा आहेत. सो माझ्या राशीनुसार माझं ज्योतिर्लिंग उज्जैन महाकाल आहे. ऑल्सो मी जेव्हा गेले महाकालेश्वरला, मी पहिल्यांदा दर्शनाला आत गेले तेव्हा एक तर माझ्या अंगावर काटा आला होता आणि अचानक भयानक खूप पाणी आलं होतं डोळ्यामध्ये आणि मी स्तब्ध होते आणि मला माहित नव्हतं की का माझ्या डोळ्यात पाणी आलेलं आहे, कारण तुम्ही स्तब्ध होऊन जाता तिकडे in general and I think ते कनेक्शन असावं काहीतरी. Also the Shivlinga is very huge, the the most powerful place I think. बारापैकी मला ते सगळ्यात जास्ती पॉवरफुल पण वाटलं. सो अशा सगळ्या कारणांमुळे आणि माझ्या राशीचं पण ते असल्यामुळे या it's Ujjain Mahakal.
Yes, मी याला साक्ष आहे, तुझ्या डोळ्यात पाणी आलं होतं.
<laughs> Yeah, you know that. आजही मी खूप रडले ऍक्च्युली, <laughs> आजही रडले. आज अर्थात आजचे अश्रू वेगळ्या कारणासाठी होते की आज ओ my God बारा ज्योतिर्लिंग पूर्ण झाले, because there are so many people on this earth I know, especially in India, की जे ठरवतात कुठली तरी स्पिरिच्युअल यात्रा, पण नेहमीच आध्यात्मिक यात्रेमध्ये खूप विघ्न येतात, अडचणी येतात, संकट येतात. इनफॅक्ट माझे पप्पा जेव्हा जेव्हा मी गेली आहे कुठल्याही शिवमंदिरामध्ये तेव्हा तेव्हा ते प्रत्येक वेळी रडलेत फोनवर की मला इतका आनंद आणि अभिमान वाटतोय तुझा की मी माझ्या हयातीत नाही जाऊ शकलो, पण तू इतक्या लवकर तरुणपणी हे करतेयस. जेव्हा हातात तरुणपण होतं तेव्हा वेळ नव्हता आणि जेव्हा आता वेळ आहे तेव्हा शरीर साथ देत नाहीये, तर आम्हा सगळ्यांच्या वतीनं तू हे करतेस असं मला फार आनंद आहे. तर I understand की तुम्ही एखादी गोष्ट स्पेशली आध्यात्मिक तुम्ही ठरवता पण ती पूर्ण होतेच किंवा इतक्या पटकन होते असं नाही. तर I am very very fortunate, I am lucky, I am blessed की अर्थात मलाही दोन तीन वर्ष लागली ही सगळी यात्रा पूर्ण करायला. मी काय एका झटक्यात पूर्ण करू शकले नाही किंवा ते शक्यही नव्हतं आणि आजकालच्या काळामध्ये ते I understand तसं शक्यही नाहीये, पण तरी देखील कम्पॅरेटिव्हली खूप लवकर पूर्ण झालंय असं मी म्हणेन. सो प्रश्न काय होता? <laughs> झालं, फेवरेट सांगितलं.
तुझं फेवरेट? हां, सो नेक्स्ट क्वेश्चन.
हा, सो ओके, मी प्रश्न मी काहीतरी वेगळं सांगत होते.
बारा ज्योतिर्लिंगांमधला सगळ्यात अवघड ज्योतिर्लिंग तुला कुठलं वाटलं?
केदारनाथ बाबा, <laughs> obviously you know that, <laughs> you know that.
या.
आणि मी हे या निमित्ताने हे सांगेन की तनयानी बऱ्यापैकी ट्रेक जो आहे केदारनाथचा तो बऱ्यापैकी तिनं पायी पूर्ण केलेला आहे. येताना तर I think through out तू पायीच आले ना, ती तिने काहीच सप्लिमेंट्स तिने काही घेतले नाहीत.
हो.
सो केदारनाथ यासाठी खूप डिफिकल्ट आहे, एक तर तिथलं वेदर आणि तिथे जाण्याच्या व्यवस्था, हेलिकॉप्टर्स आहेत परंतु ते बेभरोशाचे आहेत, अर्थात काही सेफ आहेत परंतु ते खूप दुरून आहेत, ते खूप महाग आहेत वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला पायी ट्रेक करावा लागतो, आयदर खेचर घ्यावं लागतं, आयदर पालखी घ्यायला लागते, पण तरी देखील तुम्हाला आत्यंतिक त्रास होतोच नो मॅटर what. असं ते ती सुसह्य अशी यात्रा नाही की मंदिरापर्यंत गाडी जाते वगैरे असं काही नाही आणि ते नसावं पण, परंतु हा जरा जास्त डिफिकल्ट ट्रेक आहे. ऑल्सो तो वर्षातले काही काळच ती केदारनाथ यात्रा चालू असते, त्यात एवढी गर्दी असते, त्यामध्ये पावसाळा पण असतो, जेव्हा गेट्स ओपन असतात तेव्हा, त्यामुळे अनंत अडचणी असतात. त्यामुळे मला अशी लोक माहिती आहेत की जे गेले केदारनाथला परंतु दर्शन नाही घेऊ शकलेले, ते गेले वरपर्यंत आणि त्यांना दर्शन नाही मिळालं, मंदिर बंद होतं किंवा गेट क्लोज होते, ते गेले ते आले. So we all are so fortunate. आम्ही तेरा लोक होतो. आमच्या आदल्या दिवशी सुद्धा तिकडे अपघात झाले होते आणि नंतरच्या दिवशी सुद्धा खूप अपघात झाले, पण आम्ही ज्या दिवशी ट्रेक चढत उतरत होतो त्या दिवशी काही झालं नाही. सो खरंच यासाठी I think कृपाच असावी लागते देवाची हे पूर्ण होण्याकरता. तर सगळ्यात डिफिकल्ट केदारनाथ.
सो एक असं ज्योतिर्लिंग जिथे सगळ्यांनी आवर्जून जावं असं तुला वाटतं?
महाराष्ट्रातले जास्ती लोक आता बघत असतील हे लाईव्ह I assume, तर मी म्हणेन की महाराष्ट्रातली सगळी ज्योतिर्लिंग तुम्ही कराच, डेफिनेटली करा. आणि मला त्र्यंबकेश्वर तर प्रचंड आवडतं आणि ती त्रिदेवता आहेत ना तिकडे, ब्रह्मा विष्णू महेश तीनही देवता आहेत. तिथली पिंडच शिवलिंगच खूप वेगळी आहे. इनफॅक्ट भीमाशंकर पण आज मला कळलं की इथे अर्धनारी नटेश्वर आहे, पार्वती आणि शेजारी शिव विराजमान आहेत. घृष्णेश्वर सुद्धा, मी म्हणे महाराष्ट्रातली सगळीच ज्योतिर्लिंग खूप छान आहेत, पण एक मस्ट वाला जे असतं ना, मला त्यांची व्यवस्था खूप आवडली, ते म्हणजे श्रीशैलम, आंध्र प्रदेश. त्यांची सी आता हे बोललं पाहिजे की नाही मला माहिती नाही, परंतु कधी कधी भावनांचं बाजारीकरण पण होतं. पण श्रीशैलम इथे दोनच लाईन्स असतात, एक नॉर्मल आणि एक व्ही I P. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळा पंडित बोलवून त्याला काहीतरी वेगळं द्यायचं वगैरे असं काही नसतं, वेगळी पूजा जे काही नाही, हे दोनच आहेत मार्ग. आणि जे होतं ते इतकं टेक्निकली होतं, त्याच्यामध्ये कुठेही इतकी स्वच्छता एकतर बाप रे, प्रत्येक जण तिथे बसून ऍक्च्युली जलाभिषेक करू शकतो, ते तुमच्याकडून मंत्रपठण करून घेऊन जलाभिषेक करतात. सो ती ते जे सगळं त्यांनी व्यवस्थापन केलेलं आहे ते मला असं वाटतं की सगळ्यांनी बघण्यासारखं आहे. आणि सगळ्या साऊथमधल्या ज्योतिर्लिंगांमध्ये किंवा मंदिरांमध्ये I think ते कुठेही लाईट लावत नाहीत. एडिसननी जे विजेचा शोध लावलेला आहे त्याचा ते वापर करत नाहीत आणि ते ऍक्च्युली दिवा लावतात. दिव्यांनी ते मंदिर उजळलेलं असतं आणि ते इतकं भारी वाटतं. सो त्यासाठी मला श्रीशैलम सगळ्यांनी व्हिजिट करावं असं वाटतं. या
आम्हाला सगळ्यांना माहिती आहे तू खूप फूडी आहेस. सो या निमित्ताने खूप वेगवेगळ्या प्रदेशात फिरून तू खूप काय काय वेगळं वेगळं खाल्लंस.
येस,
सो त्यामधलं तुझं एक फेवरेट काय खाद्यपदार्थ कुठला फेवरेट होता?
तुझा हात दुखायला लागलाय का? <laughs> सो वेगळ्या अँगलनी तू हे शूट करू शकतेस, तोपर्यंत मी विचार करते.
नाही, ठीक आहे.
I think शिकंजी केदारनाथला ती मला फार आवडली आणि तिकडे ती छान मिळते. मध्य प्रदेशला सगळीकडे जिलेबी फार भारी मिळते, सो तुम्ही ती मिस करू शकत नाही.
इनफॅक्ट बद्रीनाथला आम्हाला ते दुधाचा एक प्रकार मलई समथिंग समथिंग मलईयो मिळतं, ते काशी विश्वनाथला पण मिळतं.
मलईयो.
I mean त्या भागामध्ये, युपी आणि ह्या सगळ्या भागामध्ये ते मिळतच मिळतं. सो ते ते पण फारच इंटरेस्टिंग होतं मलईयो. या
ओके. सो ज्यांना आता बारा ज्योतिर्लिंग करायचे तुझ्याकडनं इन्स्पायर होऊन, त्यांच्यासाठी तू काय डूज आणि डोंट्स असे काय सांगशील?
येस. मी खूप कमी वेळ हातात घेऊन गेले, व्हेरी अनफॉर्च्युनेटली, की मी जेव्हा प्लॅन केली ट्रिप तेव्हा मी रिटर्न तिकीट ऑलरेडी बुक करून ठेवलेलं. सो इस्पेशली केदारनाथला मला जाण जाणवलं की आम्ही गेलो, दुसऱ्या दिवशी दर्शन घेतलं आणि इमिजिएटली त्याच दिवशी आम्ही रिटर्न ट्रेक प्लॅन केला होता, कारण पुढची ट्रिप तशी लाईनअप केली होती. तसं करू नका. प्रत्येक ठिकाणी तुम्ही एक एक दिवस तरी राहा, त्या ठिकाणची वाईब जाणून घ्या. इनफॅक्ट केदारनाथ तर I believe की केदारनाथ मंदिरापेक्षा, म्हणजे आत गर्भगृहापेक्षा केदारनाथ मंदिर आणि केदारनाथचा अवतीभोवतीचा परिसर जास्ती पॉवरफुल आहे. सो तिथे तुम्ही जास्तीत जास्त काळ राहणं राहायला पाहिजे. सो जे मी चुका केल्या, मी पटकन जाऊन धावती भेट दिली, तसं तुम्ही भोज्याला हात लावून येऊ नका. Have some time in your hand, एक दिवस तरी राहायचा प्रयत्न करा. That's A. बी, अजिबात काय म्हणूयात ना, व्ही I P आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप गुरुजींपासून, पंडितांपासून, बाजारीकरणापासून तुम्हाला जपावं लागतं स्वतःला. सो त्याकडेही लक्ष द्या, अवांतर खर्च करू नका, जे होतंय सध्या आणि त्याचं काहीतरी करायला पाहिजे असं मला आतून फार वाटतंय. मला असं हेही मनात येऊन गेलं चार वेळा की मी कुठल्या तरी मंदिर संस्थानावर ट्रस्टी म्हणून वगैरे गेलं पाहिजे, हे सगळं सुधारायला, असं खूप काय काय झालं माझं. पण जे होईल तेव्हा होईल, पण तुर्तास तुम्ही या गोष्टींना बळी पडता कामा नये ह्याच्याकडे लक्ष द्या. Yes,
Okay, last question.
also wear white when you are visiting the temple. Yeah.
Okay, so last question. आम्हाला माहिती तू खूप धार्मिक आहेस, सो आता बारा ज्योतिर्लिंग आज तू पूर्ण केली आहेस, आता what next, पुढे काय?
आता खूप धार्मिक वगैरे आहे की नाही मला माहिती नाही, तो प्रत्येकाचा ते व्यक्ती सापेक्ष आहे, ते परिमाण कोण ठरवणार. पण असं म्हणू शकतो की मला आवडतं, मला असं वाटतं की हे जे शरीर देवाने दिलंय ते तुम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी नेताय मॅटर्स the most. तर तुम्ही हे कुठल्या तरी निगेटिव्ह एनर्जीच्या ठिकाणी पण नेऊ शकता, it is your decision. आणि तुम्ही पॉझिटिव्ह ठिकाणी पण नेऊ शकता, it is your decision. So where you spend, where you travel, तुम्ही कुठे स्वतःला नेताय आणि त्या एनर्जीशी कनेक्ट करताय, तुम्ही तिथून ती एनर्जी पॉवर तुम्ही घेऊन येता. मला मध्यंतरी खूप मला असं वाटलं की काही थोडीशी टर्ब्युलन्स होती माझ्या आयुष्यामध्ये, पण because माझी ज्योतिर्लिंग यात्रा चालू होती मला तो टर्ब्युलन्स जाणवला नाही, because मी इतक्या पॉवरफुल ठिकाणांना भेटी देत होते. सो you know म्हणून मला जास्त ठिकाणी देवस्थानांना भेटी द्यायला आवडतं. तर नेक्स्ट मी काय ठरवलेलं नाहीये. <laughs> मला असं वाटतं ते सबकॉन्शियसलीच येणार पुन्हा एकदा की तू हे कर. पण मला त्यातल्या त्यात असं वाटतं तीन धाम झालेले तर एकच धाम राहिले, तर ते केलं तर चार धाम पण झालं असं म्हणता येईल. So I think that should be the next.
Wow, so that's it. Thank you.
Thank you so much. खूप धन्यवाद तनयाजी. तर तुला पण दाखव एकदा.
नको, नाही,
Please please please, we want you. Tanayaji, तुम्हाला कसं वाटतंय की तुम्ही अकरा ज्योतिर्लिंग पूर्ण केलीत?
तुझ्यामुळे झाली एक तर ज्योतिर्लिंग, त्यामुळे thanks to you. आणि खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता. Thank.
तुम्हाला किती त्रास दिला प्राजक्ता मॅमने थ्रू आउट the journey? आणि तुमचे काही किस्से आहेत का की जिथे स्पेशली रामेश्वरमचा वगैरे काही तुम्हाला आठवतंय का की काय झालं होतं नेमकं?
रामेश्वरमला आम्ही हरवलो होतो आणि बाप रे, माई काकू, मी, काकू, आई आणि आम्ही तिघी आम्ही हरवलो होतो. आणि त्याच्यानंतर मॅम, हा, तिच्याकडे सेलफोन नव्हता, तिच्याकडे पैसे नव्हते, ती
माझ्याकडे सेलफोन नव्हता आणि तुम्ही फोन उचलत नव्हतात. मी दुसऱ्या म्हणजे रिक्षावाल्याचा फोन घेऊन रिक्षावाल्याचा फोन घेऊन मला एकमेव नंबर पाठवतो, त्याच्यावर मी फोन करत होते आणि हे उचलत, तुम्ही फोन का उचलत नव्हतात पण?
बापरे, आमचे फोन सायलेंटवर होते, आम्ही इकडे तिकडे फिरत होतो आणि त्याच्यानंतर मॅम ज्या काही चिडल्या होत्या, ओ my God.
Shiv संचारले.
पण हा, म्हणजे टचवूड, बारा ज्योतिर्लिंगांमध्ये कमी चिडचिड केली. So yes, thank you,
But no no but thanks a lot. तिच्यामुळे हे सगळं मॅनेजमेंट कमिटीमध्ये ती आहे ना सगळी, त्यामुळे ते सुसह्य पण झालं. So all thanks to you too. Thank you for being there.
thank you, thank you, bye bye.
Thank you thank you bye bye. Har Har Mahadev.
Yes.